मित्रो, अनेक विद्यार्थी स्पर्धा परीक्षेच्या संदर्भानं काही प्रश्न विचारत असतात. स्पर्धा परीक्षेच्या संदर्भानं प्रश्न विचारत असताना त्यांचा एक प्रश्न असतो की कोणते ग्रंथ वाचले पाहिजे. विद्यार्थ्यांना वेळोवेळी या संदर्भामध्ये मार्गदर्शन केलं जातं. अनेकांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न आम्ही करत असतो. तर आज आपण एका ग्रंथाबद्दल मी तुम्हाला काही थोडक्यात माहिती सांगणार आहे की विद्यार्थ्यांना जर UPSC करायचं असेल तर मी आपल्याला एक ग्रंथ सुचवणार आहे. म्हणजे एकच ग्रंथ म्हणजे UPSC असं नाही, कारण यशाचा जन्म हा एकाच्या एका ग्रंथातून होत नसतो, तर त्याचं कौटुंबिक वातावरण, त्याची मानसिकता, त्याची इच्छा आणि त्यांनी घेतलेला निर्णय आणि निर्णय योग्य असणं आणि योग्य निर्णयाच्या दिशेनं आत्मविश्वासानं, नियोजनानं, उत्साहानं वाटचाल करणं अखंडित पद्धतीनं आवश्यक असते. धरसोड वृत्ती ही यशाचा फार मोठा शत्रू आहे. तर मित्रो, यशाच्या प्रक्रियेमध्ये अनेक घटक कारणीभूत ठरतात, त्यामध्ये ग्रंथ हा अतिशय महत्त्वपूर्ण ठरतो. ग्रंथ म्हणजे मानवी जीवनाचं होकायंत्र ठरते. काही ग्रंथ हे अभ्यास करून लिहिलेले असतात, ते सुद्धा ग्रंथ लिहिलेले अभ्यासक्रमामध्ये असतात, ते उपयुक्त ठरतात. पण काही ग्रंथ हे अनुभवावर आधारित असतात. आपल्या स्वअनुभवातून लिहिलेले असतात, ते विद्यार्थ्यांनी लिहिले असतात. मी कसा UPSC MPSC झालो ते ग्रंथ तुम्हाला जसे उपकारक ठरतात, तसेच पालकांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त ठरणारा एक ग्रंथ मिशन UPSC हा ग्रंथ डॉक्टर यशवंत चव्हाण आणि डॉक्टर सविता चव्हाण यांनी लिहिलेला आहे. त्यांचा मुलगा डॉक्टर सुयश MBBS MD झाला आणि त्याला असं वाटलं की आपण UPSC करावं.
आणि त्यांनी आपल्या आईवडिलांना विचारलं की मी आत्ताच नोकरी करण्यापेक्षा मी एक वेळेस UPSCची परीक्षा देऊन पाहतो, एक प्रयत्न करून पाहतो. आणि त्याची जी आंतरिक उर्मी होती आणि ही आंतरिक उर्मी त्यांनी UPSC परीक्षेसाठी वापरायचं ठरवलं. बऱ्याचदा MBBS, MD किंवा काही शिक्षण झाले माणसं म्हणतात आता पुरे झालं बाबा, आता नको, खूप झालं, खूप झालं. पण विद्यार्थ्यांनी आणि सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे की आपण अखंडित पद्धतीने विद्यार्थी असलं पाहिजे. सुयशची हीच इच्छा होती की आपण थकलो नाहीत, आपण भागलो नाहीत, आपण जरी वाटचाल केली तरी अजून वाट बाकी आहे आणि त्या वाटेनं चालायचं आहे. ही रुळलेली वाट आहेच, MBBS, MD आहेच, परंतु यापेक्षाही एक वेगळं क्षेत्र जे अधिक व्यापक प्रमाणामध्ये जनतेची सेवा करता येईल. रुग्णाची सेवा तर डॉक्टर होऊन करताच येते, पण व्यापक प्रमाणामध्ये सेवा जर करता आली तर आपल्याला UPSC सारखी परीक्षा उपकारक ठरेल. ही भावना सुयशची होतीच. त्याचबरोबर त्याला असंही वाटत असावं, त्यांनी कधी पाहिलेलं असावं की MPSC UPSC झाल्यानंतर जो काही एक थाट असतो, जे काही अधिकार असतात आणि त्या अधिकाराचा वापर करून जनतेचे प्रश्न सोडवता येतात. तो UPSC झाला आणि त्यांनी IAS होण्यापेक्षा IFS होण्याचा निर्णय घेतला. इंडियन फॉरेन सर्व्हिसमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. कदाचित तिथं IASला जे राजकीय प्रेशर असतं त्यांच्या प्रभावामध्ये जगावं लागतं, ते कदाचित त्यामुळं बऱ्याचदा बुद्धिवंत प्रतिभावंत माणसांना ह्या राजकीय दबावामुळे अनेक योग्य निर्णय घेण्यामध्ये आणि आपली प्रभावी वाटचाल करण्यामध्ये अडथळे निर्माण होतात. हे गतिरोधक म्हणून आडवे येतात, तेव्हा त्रास होतो.
अशा गतिरोधकांना इंडियातल्या बाजूला ठेवून आपण विदेशातील म्हणजे राजदूत म्हणून काम करावं असं त्यांनी निर्णय घेतला आणि IAS होण्याऐवजी IPS होण्याचा निर्णय घेतला, म्हणून तो आज जर्मनीमध्ये विदेशदूत म्हणून काम करतो. मित्रो, हे सगळी त्याची जी वाटचाल आहे ती वाटचाल बालपणापासून कशी झाली या संदर्भाचा सत्य कहाणी मिशन UPSCमध्ये आहे. पण पालकांनी कशा पद्धतीने विद्यार्थ्याला घडवलं पाहिजे, पाल्याला आपल्या <clears throat> घडवलं पाहिजे या संदर्भाचंही कहाणी यामध्ये आहे. मित्र, बऱ्याच जण IQ माहितीवर लक्ष केंद्रित करतात. काही जण म्हणतात UPSC करणं जोक नाही, UPSC MPSC not a joke म्हणतात. अरे पण हे कोणी म्हणावं? ज्याने अनुभव घेतलेल्याने म्हणावं का? अनुभवच घेतला नाही. बरेच माणसं अनुभव न घेता, समजून न घेता, उचलली जीभ लावली टाळूला अशा पद्धतीनं बोलत राहतात म्हणून वागत राहतात. त्याचा काही अनुभव आहे का? तो काही समजून घेतला का? काहीच नाही. त्याच्या डोक्यात आलं ते त्यानं बोललं. ही अशी एक अवस्था असते. परंतु हे UPSC mission UPSC जर ग्रंथ वाचला तर आपल्याला यशाचे अनेक घटक समजतील, यशस्वी होण्यासाठी काय करावं हे लक्षात येईल. आणि डॉक्टर यशवंत चव्हाण आणि डॉक्टर सविता चव्हाण यांनी आपल्या मुलाला घडवण्यासाठी काय केलं आहे हे जर समजून घ्यायचं असेल पालकांना तर त्यांनी मिशन UPSC वाचलं पाहिजे. साध्या साध्या गोष्टी सांगितल्यात मी, ह्या सगळ्याच गोष्टी काही या ग्रंथ आज सांगणार नाही. एक साधं उदाहरण सांगतो. त्यांनी पेनचं उदाहरण सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये शिक्षक आणि विद्यार्थ्यांसाठी पेन हे त्यांचं हत्यार असते आणि हे जसं हत्यार ही खूप महत्त्वाची गोष्ट असते. जशी संस्कृती तसे हत्यार नावाचा एक पाठ होता. तसं आपलं जर संस्कृती चांगली करायची असेल, आपलं जीवन यशस्वी करायचं असेल तर आपण वापरणारे हत्यारसुद्धा तितकेच गतिशील आणि प्रभावशील असलं पाहिजे. ते दिसण्यापेक्षा असण्यात अधिक प्रभावी असले पाहिजे. बऱ्याचदा पेनाचं उदाहरण मी सांगत होतो की महागड्या पेना आहेत म्हणजे ते अधिक उपकारक ठरतात असा एक आपला गैरसमज असू शकतो, परंतु तसं नसते. एकदा डॉक्टर यशवंत चव्हाणांना एक पेन विक्या दिसला आणि त्याच्यात पडून त्यांनी 10 रुपयाची पेन एक विकत घेतली. आणि ती पेन विकत घेताना त्यांना लक्षात आलं की अरे हे पेन छान आहे, 10 रुपयाचे आहे पण, कारण ही स्मूथ चालते, छान आहे, दिसायला नाही असायला तर स्मूथ चालते. आपण दिसण्यावर जास्त भाळणारी माणसं, असण्यापेक्षा दिसण्यावर जास्त भाळल्यामुळे आपल्याला सत्यता आणि जे ओरिजिनॅलिटी आपल्यामध्ये बऱ्याचदा लक्षात येत नाही. तर एका 10 रुपयाच्या किमतीचा जो पेन त्यांना उपकारक वाटला आणि त्यांनी सुयशला तो पेन दिला. सुयशला पेन दिल्यानंतर त्याला वाटलं की हा पेन खूप छान आहे, उपकारक आहे, आणि तोच पेन त्याने पूर्ण UPSC होईपर्यंत तोच वापरला. कारण UPSCमध्ये जो निबंध लिहायचा असतो आणि तो निबंध यांचा दीर्घ स्वरूपाचा निबंध असतो, त्यासाठी गती आणि अचूकता खूप महत्त्वाची असते. आणि पेन ज्या अशी गतीने चालली तर तो वेळेची बचत होण्यासाठी उपकारक ठरते. म्हणून पेनसुद्धा निवडताना किती काळजी घेतली पाहिजे हा एक संदर्भ म्हणून मी या ठिकाणी सांगितलं. मग किती बारीक सारीक गोष्टी डॉक्टर यशवंत चव्हाण यांनी सांगितलेलं आहे. बऱ्याचदा एखादा मुलगा UPSC MPSC झाला की त्याच्या पालकाला प्रश्न विचारतात अनेक जण, तुम्ही तुमच्या मुलांना कसं घडवलात? आता मला सांगा, ते काय 2 मिनिटात सांगण्याचा विषय थोडाच असतो, कारण ही घडण्याची आणि घडवण्याची प्रक्रिया जी असते ती ही खूप मोठी प्रक्रिया असते. घडताना आणि घडवताना खूप काही भोगावं लागतं. कधी कधी भाकरीसारखं तव्यावर भाजावं लागतं. भाजलेलं बरं असतं, भट्टीतून निघाल्याशिवाय सोन्याला मोल नसतं. ही यशोगाथा मित्र हो वेदनेची पण गाथा असते. ही सगळीच शब्दात 2 मिनिटात सांगता येत नसते. मग काहीतरी आपल्याला त्या व्यक्ती विचारलं म्हणून काहीतरी चार गोष्टी थातूर मातूर सांगितल्या जाण्याची शक्यता असते आणि त्याच गोष्टी मनात घेऊन माणसं जगताना दिसतात. आता तो म्हणू शकतो बाबा एखाद्या वेळेस सहज एखादा पालक म्हणू शकतो अवघड असते, हां अवघड असते. मग तो पालक आपल्या मुलाला सांगतो. त्या मुलाने जर म्हटलं मी UPSC MPSC करणार, हा अरे अवघड असते, मी आत्ताच विचारलो, तो UPSC झालेल्या पालकांना मी प्रत्यक्ष भेटलो, त्याच्याकडून जाणून घेतलो. काय खन्या जाणून घेतलं 2 मिनिटामध्ये? <clears throat> जीवन जाणून घेण्यासाठी खूप वेळ द्यावा लागतो. मग या जीवनाचा सार आणि एकंदरीत वृत्तांत डॉक्टर सुयशचा वाटचालीचा आणि यशवंत चव्हाण आणि डॉक्टर सविता चव्हाण यांनी घडवलेले सुयशला घडवलेलीची कहाणी आहे. ही जशी डॉक्टर सुहासची यशोगाथा आहे, तशीच ही डॉक्टर यशवंत आणि डॉक्टर सविता यांनी केलेली संस्कार गाथा पण आहे. यशोगाथा आणि संस्कार गाथा. मित्र, पालकांना असं वाटतं, पालकांना आपल्या मुलाबद्दल चिंता जास्त असते. घारे हिंडे आकाशी चित्त तिचे पिल्लापाशी. त्यांचं भाविश्व आपल्या मुलासाठी घडलेलं असतं. भाविश्वामध्ये सर्वाधिक आपली मुलं असतात. कोणत्याही पालकांच्या मनामध्ये काही अपवाद वगैरे तर घारे हिंडे आकाशी चित्त तिचे पिल्लापाशी याच न्यायाने, याच विचारानुसार रात्रंदिवस आपल्या मुलाची चिंता, मुलांच्या भवितव्याची काळजी पालकांना असतेच. आणि आपल्या मुलांनी हे करायला पाहिजे, ते करायला पाहिजे वाटणं साहजिक आहे. त्यांची भावना महत्त्वाची आहेच. मुलं आपल्या मिठीत राहावेत ही अपेक्षा ठीक आहे, पण मुठीतच राहिली पाहिजे हा दुराग्रही चुकीचा ठरू शकतो. याची जाणीव देखील डॉक्टर यशवंत चव्हाण यांनी या ग्रंथाच्या माध्यमातून करून दिलेली आहे. तर मित्रो, मुलांना त्यांच्या कलानं आपण घडू दिलं पाहिजे. प्रत्येक व्यक्ती एक स्वतंत्र असतो, त्याची अभिरुची वेग असते, त्याचा काही कल असतो, त्याच्या मनामध्ये काही घडायचं असते. तर त्या दिशेनं त्याला आपण खतपाणी घालणं, त्यांना लागणारी साधनं उपलब्ध करून देते. पालकांनी साधनं उपलब्ध करून देत असतानाच त्याच्या साधनेसाठीचं अनुकूल वातावरण तयार करणं ही पालकांची जबाबदारी असते. मुलांनी व्यसनापासून दूर राहावं अशी जर आपली अपेक्षा असेल तर आपण व्यसनापासून दूर राहायला पाहिजे ना. बापू तू काय पियायचं नाही, दारूला हात लावायची नाही बापू, नाही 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 नाही, आयुष्य खराब होते, खराब म्हणून जर पिऊनच सांगत असो तर काय प्रभाव पडणार आहे. एक पालक तर असा करत होता आणि शर्ट ठेवला आणि म्हणाला की सर, मला माझ्या लेकराची चिंता वाटते, आता फार व्यसनाधीनता वाढली हो, लेकरं व्यसनापासून दूर राहिले पाहिजे, काही मार्गदर्शन करा. काय खड्ड्याचं मार्गदर्शन करा.
मी त्यांना सांगितलं, तुम्ही हे व्यसन सोडा अगोदर. नाही हो सर, हे तर अवघडच आहे, हे थोडं अवघड. काहीच अवघड नाही. छत्रपती संभाजीराजे जीव जातानाही आपला दृढ निश्चय सोडला नाही. छत्रपती संभाजीराजांकडनं ही दृढ निश्चयता आपण शिकली पाहिजे. आपल्याला साधंच तंबाखू सोडता येत नसेल तर असो. तर मला हे सांगायचं होतं की डॉक्टर यशवंत चव्हाण यांनी अतिशय परिश्रमाने, अतिशय कष्टाने आपल्या मुलांना घडवलं. आजही डॉक्टर यशवंत चव्हाण भेटले आणि त्यांनी सुयशचा विषय काढला नाही असं कधीच घडत नाही. रात्रंदिवस त्यांच्या मनात सुयश, सुयश, सुयश. एखाद्या देवाचा भक्त जसं आपल्या देवाचं नाव घेत राहतो, कोणी दत्त दत्त म्हणेल, कोणी राम राम म्हणेल, हा ज्याचा त्याचा श्रद्धेचा विषय आहे. परंतु डॉक्टर यशवंत चव्हाण यांच्या श्रद्धेचा, आस्थेचा, जिव्हाळ्याचा, मायेचा, ममतेचा, प्रेमाचा विषय डॉक्टर सुयश आहे. आणि ह्याच प्रेमापोटी त्यांनी हे ग्रंथ मुलांच्या कार्यकर्तृत्वाचा इतिहास जगासमोर आणावा ही देखील भावना हा ग्रंथ लिहिताना आहेच. त्याचबरोबर समाजाचंही काही ऋण लागतो ही भावना देखील आहे. आणि मग मुलांना येणारे अडथळे, पालकांनी घडवताना होणाऱ्या चुका ह्या टाळाव्यात. मुलांना जे काही अडचणी येतात, अडथळे येतात, ते इतरांच्या मुलांना येऊ नयेत. आपल्या मुलाला जे आले आहेत UPSC करताना, कारण UPSCचं वातावरण, MPSCचं वातावरण सगळ्याच्याच घरात असत नाही, असूही शकत नाही. कारण आपला जर इतिहास बघितला, विशेषतः बहुजनांचा इतिहास, हे देशाच्या स्वातंत्र्यानंतर शिक्षणाचं थोडं थोडं वातावरण सुरू झालं. कधी कधी तर मराठवाड्यामध्ये उच्च शिक्षण तर 1950 नंतर इथं सुरू झालं, 50ला कॉलेज झालेलं आहे. असं हा काही आज इतिहास इथं मला सांगायचा नाही, फक्त सांगायचं एवढंच की ही सुरुवात आहे. त्यामुळं तर शैक्षणिक वातावरण रुजणं, सर्वांगीण आता शैक्षणिक वातावरण तयार करण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. गावागावात स्पर्धा परीक्षा केंद्र उभी राहिले पाहिजे. आम्ही सांगतो, स्पर्धा परीक्षेसाठी अनेक ग्रंथ उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करतो. गावागावात दारूचे दुकानं होण्याचा अनेक राजकारणी प्रयत्न करतायत. एकाने मला सांगितलं, आमच्या खंदारमध्ये येऊन बघा म्हणला, किती दारूचे दुकान आहेत. बरं, दारूचे दुकान काही खंदारमध्येच नाहीत, सगळीकडेच बऱ्याच प्रमाणात आहेत. गावागावात दारूची दुकानं उघडण्याचा काही जण पण करतात, तर परंतु आपण गावागावात स्पर्धा परीक्षा केंद्र, व्यक्तिमत्व विकास केंद्र, व्यवसाय मार्गदर्शन केंद्र, विद्या संस्कार शाळा घडवण्यासाठी प्रयत्न केला तरच आज खेडे जिवंत राहू शकतील. शाळा जिवंत राहण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे, शिक्षण जिवंत राहण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. यासाठी असे ग्रंथ अतिशय प्रेरणादायी ठरतात. ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना हा अतिशय उपकारक ठरणारा सुद्धा ग्रंथ आहे. कारण <clears throat> कसं असते, तुम्हाला मी एक महत्त्वाचा मुद्दा सांगतो. दूरचा दिवा आपल्याला जसा प्रकाश देऊ शकत नाही, तसंच दूरची माणसं फार प्रेरणादायी ठरू शकत नाही. पण जवळ आसपासची माणसं जेव्हा घडतात ना, तर हा करू शकतो तर मी करू शकतो, हा एक आत्मविश्वास वाढणं गरजेचं असते. आणि यशासाठी आत्मविश्वास वाढणं आणि त्याची मनोभूमिका तयार करणं अतिशय गरजेचं असतं. युद्धा अगोदर जसं असं म्हणतात की युद्धा अगोदर डोक्यात जिंकलं जातं, तसंच आणि तसं हे यशाचं युद्ध देखील आधी डोक्यात जिंकावं लागतं, आधी आत्मविश्वासाचं जन्मावं लागतं. Yes, I can do it, yes मी हे करू शकतो, अशी पद्धतीची भावना निर्माण होणं गरजेचं आहे. आणि ही भावना निर्माण झाली की यशाचा प्रवास सुखकर होतो. जसं हवा फुग्यामध्ये हवा असणं गरजेचं असतं वर उंच जाण्यासाठी, तसंच आयुष्य पुढं जाण्यासाठी आत्मविश्वास गरजेचा असतो. हे आत्मविश्वास देणारा हा ग्रंथ आहे. लेखकाने छोट्या छोट्या काही गोष्टी आपल्याला सांगितलेल्या आहे. मुलांचे छोटे छोटे यश साजरे करायला पाहिजे. हां, हे काय जास्त आहे काय, लोकाचे लेकरं किती मोठं मोठं मिळवतात ना, हे एवढंशा छोट्याचं काय करावं असं पालकांना वाटत राहत आहे. हां, लय मोठे दिवे लावलाय काय त्याचं यश साजरं करायला. काय गोष्ट नकारात्मकतेचं ही विषाण आयुष्याचं विष होऊन जाण्याची वेळ आली तरी नकारात्मकता काही माणसं सोडत नाहीत. ही नकारात्मकतेनं आयुष्यात संकट दिसत राहतात, तर सकारात्मकतेनं संधी दिसत असतात. म्हणून ही मानसिक सकारात्मकता वाढवणारा देखील हा ग्रंथ आहे. मुलांच्या निर्णयाचा मान राखा असाही संदेश दिला आहे. IAS व्हावं ही वडिलांची इच्छा होती, पण IPS व्हावं ही सुयशची इच्छा होती. मग त्यांनी त्याच्या इच्छेला मान दिला. अनेक गोष्टीत त्यांनी मान दिलेलाच आहे. आपल्या मुलांना वैवाहिक जीवनाचे निर्णय घेताना देखील त्यांनी मान दिलेलाच आहे डॉक्टर सुयश चव्हाणला. असो, तर हस्ताक्षर चांगलं करणं असणं ह्या सगळ्या गोष्टी, विद्यार्थ्यांना चित्रकला, निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धेत भाग घेऊ द्या असाही सल्ला लेखक देतो. कारण UPSC होणं, MPSC होणं ही व्यक्तिमत्व विकासाचीच UPSC MPSC होण्यासाठी केवळ स्मरणशक्तीच असून चालत नाही की वाचलं आणि लक्षात ठेवलं आणि लिहिलं, तर व्यक्तिमत्व समृद्ध असलं पाहिजे. कारण मुलाखत ही व्यक्तिमत्वाची चाचणी असते. किंवा वाचलं आणि लक्षात ठेवल्यामुळे व्यक्तिमत्व घडत नाही. व्यक्तिमत्व घडण्यासाठी सुद्धा वक्तृत्व शैली, आत्मविश्वास, तुमची तुमची बॉडी लँग्वेज, ह्या सगळ्या घटक खूप कारणीभूत ठरत असतात. त्यासाठी अशा स्पर्धा उपकारक ठरतात. त्यामुळं आणि न्यूनगंड कमी व्हायला देखील असं उपक्रमशीलता काम करतं. विद्यार्थी जर वेगवेगळ्या उपक्रमात थोडासा वावरला तर त्याचा आत्मविश्वास आणि पब्लिकला फेस करण्याची त्याची मनोभूमिका तयार होते आणि त्याची कौशल्य आणि शैली तयार व्हायला मदत होते. कारण एक प्रकारे काही मुलं खूप पुस्तकी ज्ञानामध्ये प्रवीण असतात, परंतु जेव्हा ते पब्लिक समोर जायला प्रयत्न करतात तेव्हा तिथं त्यांना खूप अडचणी येतात. आणि मुलाखतीमध्ये तुम्हाला जर UPSCमध्ये मुलाखतीला समोर जाणं आहे म्हणजे तर तुम्ही लोकांना समोर जाणं आहे, त्यामुळे त्यावेळेस तुमची बॉडी लँग्वेज, तुमची संवादशैली, तुमचं ॲटिट्यूड ह्या सगळ्या गोष्टी काम करतात. मी कधीतरी मुलाखतीला कसं तयारी करावी ह्या संदर्भात बोलेल, हा आज काही विषय नाही, पण न्यूनगंड दूर होणं गरजेचं आहे. पुस्तकी किडा न बनता व्यक्तिमत्व विकास घडवण्याचा विडा आपण उचलला पाहिजे. न्यूनगंड आपण दूर केल्याशिवाय यशाचे गड आपण चढू शकत नाही. आणि यश मिळवण्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे असतात. ते कारणं सांगत बसल्यानं आपला इतिहास तयार होत नाही. जगाला रिझन नको असतात, हवे असतात रिझल्ट. तक्रारीच्या याद्या देऊन यशाच्या गाद्या मिळत नसतात. तर वेदना होताच असतात. वेदनेतूनच यशाचे वेध निर्माण होतात मित्र. ते यशाचे वेध कसे निर्माण व्हावेत यासाठीचा हा ग्रंथ आहे. ते ग्रंथ यशस्वी होण्यास होत असताना काही छंद देखील जोपासणं अतिशय गरजेचं असतात, असाही लेखकाने असे एक संदेश दिला. बऱ्याचदा असं वाटते पालकांना की मुलांनी थोडंसं तबला वाजू लागला एखादा मुलगा तर त्यांना वाटते, अरे ते तबला काय घेऊन बसला, किंवा एखादा बासरी वाजवला, अरे ते बासरी काय घेत बसला. तर एखादा मुलगा त्याच्या त्याच्या पद्धतीने थोडा वेळ 10-20 मिनटं जरी पतंग उडू लागला, पतंग उडून तू उडणारा सोयर, बस ते सोडून दे, मर मर घरात भर, अभ्यास करत बस. म्हणजे प्रत्येक वेळी असं टोचणं आणि रक्तबंबाळ करणं अपेक्षित नसते. त्याला काही छंदही आवश्यकता असतात. छंदामुळे काय होतं, संगीत ऐकणं असेल, चित्र काढणं असेल, छंदामुळे सुद्धा माणसाच्या जीवनात आनंद निर्माण होतो. आणि लेखकाने कसं सांगितलेलं आहे की छंद जोपासल्याने थोडे, याचा अर्थ छंद म्हणजे जीवन असू नयेत, तर छंदामुळे मेंदूतील सकारात्मकता वाढायला मदत होते. तर हा आणि त्यामुळे एक प्रकारचा तरतरीतपणा यायला मदत होते. आणि ह्या तरतरीतपणा ये आल्यामुळे आपली मरगळ जी आलेली आहे, जो आळस आलेला असतो, थोडा जरा थकवा आला असतो मानसिक, तो दूर व्हायला अतिशय मदत होत असते. म्हणून अशा छंदाचा, छोटेसे छंद एखादा विद्यार्थ्यांना असणं आवश्यक आहे, याची जाणीव लेखकाने आपल्याला करून दिलेली आहे. तर मित्रो, हा ग्रंथ आपण नक्की वाचावा. UPSC MPSC करणाऱ्या विद्यार्थ्यांनी स्थैर्य, मानसिक स्थैर्य खूप महत्त्वाचं असते. आणि जसं एखादा होते की नाही, घाईनं यशाची आमराई फुलत नाही. एका विद्यार्थी म्हणाला की की सर, या माणसाने आता 10 घाव घातले म्हणला त्या दगडावर, मी बघितलं म्हणला, पण शेवटी जो घाव घातला ना म्हणला, तसा घाव आधीच घालायला पाहिजे होता म्हणला. मग शेवटी जे घाव घालायचं त्याला शहाणपण आलं, ते आधी का आलं नसेल सर म्हटलं. मी म्हणलो, त्याने सुरुवातीपासून जे घाव घालायला सुरू केले होते तेव्हापासूनच फुटण्याची प्रक्रिया सुरू झालेली होती आणि शेवटच्या घावाने फुटला याचा अर्थ शेवटच्या घावानं फुटला नाही, त्या फुटण्यासाठी पहिल्या घावानं सुरुवात झालेली होती. तसं आयुष्याची सुरुवात मित्र एकाच घटनेनं होत नसते, तर त्यासाठी अनेक घटक कारणीभूत ठरतात. हे समजून घ्यायचं असेल तर मिशन UPSC हा ग्रंथ वाचावा. निर्मल प्रकाशन नांदेडने हा सिद्ध केलेला आहे. निर्मल कुमार सूर्यवंशी हा माणूस माणूस म्हणून हे प्रेमळ आहे. तसाच त्यांना ग्रामीण भागातले लेखक पुढे आले पाहिजे, ग्रामीण भागातली माणसं पुढे आली पाहिजे, ही त्यांची भावना असते. त्यामुळे अनेक लेखकांनी त्यांनी घडवण्याचा प्रयत्न त्यांच्या परीने केलेला आहे. त्यांनाही मी या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि अतिशय छान पद्धतीनं हा ग्रंथ लिहिल्याबद्दल डॉक्टर यशवंत चव्हाण आणि डॉक्टर सविता चव्हाण यांचं मी अभिनंदन करतो आणि त्यांच्या ग्रंथाला शुभेच्छा देतो. मी आणि एकच विनंती करतो की प्रत्येकाने हा ग्रंथ जरूर वाचावा. यासाठी देखील वाचकांनाही मी शुभेच्छा देतो चांगले ग्रंथ वाचण्यासाठी. धन्यवाद मित्रो. हा जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर इतरांना पाठवा.